सर,
सर, नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू होताच विजय वडेट्टीवारांनी वेगळ्या विदर्भाचा प्रश्न उपस्थित केला. त्यालाच आता सपकाळनी म्हटलं आहे की वेगळ्या विदर्भाचा विषय जो आहे तो फडणवीसांनी काढला होता, मात्र फडणवीस आता गजनी झाले आहेत.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा जो पराभव झाला आणि Vidarbha त काँग्रेसची जे पिछाडी झाली, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा काँग्रेसला हद्दपार लोकांनी करण्याचा आपल्याला निकालावरून दिसेलच की काँग्रेस पार्टी कुठेच नव्हती. त्यावरनं घाबरलेली काँग्रेस, घाबरलेले काँग्रेसचे नेते काहीतरी मुद्दा जो त्यांचा अजेंडा कधीच नव्हता, वेगळ्या विदर्भाचा मुद्दा कधीच अजेंड्यावर नव्हता, पण घाबरून आता जनतेसमोर कुठला मुद्दा घेऊन जावा म्हणून आता वेगळ्या विदर्भाचा मुद्दा काँग्रेस पार्टी काढताय. पण हा मुद्दा भाजपाचा आहे, हा मुद्दा आमच्या अजेंड्याचा आहे, या मुद्द्यावर आम्ही काम करतो आहे. हा मुद्दा भाजपच्या अजेंड्यातून बाहेर गेला नाही आहे आणि आम्ही या ठिकाणी वेगळ्या विदर्भाच्या बाजूनेच त्या ठिकाणी पहिल्यापासून काम करतो आणि देवेंद्र फडणवीसजी सुद्धा, माननीय मुख्यमंत्री सुद्धा कधीही वेगळ्या विदर्भाच्या बाजूनेच त्यांनी या ठिकाणी आतापर्यंत भूमिका ठेवलेली आहे. कुठल्याही परिस्थितीत भारतीय जनता पार्टीची भूमिका ही वेगळ्या विदर्भाचीच आहे. त्यामुळं आता घाबरलेले नेते, घाबरलेले पक्ष हे आता काहीतरी या जमिनीत, Vidarbhaच्या जमिनीत काहीतरी आता उगवायला मिळेल म्हणून तो मुद्दा ते काढतात आहे.
मुंबईतील सायन प्रभागातील एक भूखंड आहे, तो विश्व हिंदू परिषदेला देण्यात आलेला आहे. त्यावरती काँग्रेसनं आक्षेप घेतलेला आहे.
काँग्रेसच्या 1000 संस्था मी दाखवतो ज्यांना सरकारने भूखंड दिले आहेत. आता प्रयोजन काय असेल, शैक्षणिक असेल, आरोग्य असेल, वैद्यकीय असेल, या राज्यामध्ये कुठल्याही संस्थेला आरोग्य, शिक्षण, वैद्यकीय कारणास्तव आपण लीजवर भूखंड देत असतो. खरं तर त्यामध्ये कुठलाही पक्ष, जात, धर्म, पंथ आपण पाहत नाही, कुठल्या व्यक्तीचाही पाहत नाही. महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या हिताकरता जे काही शैक्षणिक आरोग्य प्रयोजन असेल त्या प्रयोजनात आपण जातो आणि ज्या भागात ते त्या ठिकाणी जो प्रयोजन ते करणार असाल त्या भागातली आवश्यकता, त्या भागातली त्या ठिकाणी मागणी काय असेल त्याच्या आधारावर आपण संस्थांना विनंती करतो, संस्था आम्हाला विनंती करतात. कितीतरी वेळा राज्य सरकारनेही चांगल्या चांगल्या संस्थेला बोलावून जागा दिल्या आणि त्यांना सांगितलं की तुम्ही शैक्षणिक प्रयोजन करा, वैद्यकीय प्रयोजन करा. त्यामुळं या राज्याच्या जनतेकरता, शिक्षणाकरता, आरोग्याकरता जर एखादी जागा दिली असेल तर मला वाटतं त्यामध्ये काही गैर नाही. काँग्रेसच्या नावाजलेल्या मोठ्या मोठ्या संस्थांना सरकारने हजारो भूखंड या ठिकाणी दिले आहेत आणि त्यामुळं हा काही जो प्रयोजन आहे तो वैद्यकीय आणि शिक्षण असेल तर त्या ठिकाणी जागा देता येतं. अनेक महसूलच्या जागा आम्ही रोज देतो आणि त्यामुळं मला वाटतं केवळ काँग्रेस पार्टी याच्यात राजकारण करताय.